तर मित्रांनो, जर आपलाही आपल्या डाळिंब बागेला बेसल डोस हा लावायचा बाकी असेल तर आपण अशा पद्धतीने जर उपाययोजना केल्या तर नक्कीच आपली डाळिंब बाग ही चांगल्या पद्धतीने फुटण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे की ज्यांची इथरेल फवारणी देखील बाकी आहे आणि ज्यांनी अजूनही बेसल डोस हा डाळिंब पिकाला लावलेला नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आपले Agro Kisanचे सदस्य आहेत, त्यांचा असा प्रश्न होता की सर, मला 10 फेब्रुवारीला पहिले पाणी हे द्यायचे आहे, तर त्याआधी त्यांना इथरेल फवारणी आणि छाटणी देखील करायची आहे, परंतु काही कारणांमुळे, लेबरच्या प्रॉब्लेममुळे छाटणीला लेबर हे उशिरा येत असल्या कारणाने तर त्यांचा असा प्रश्न होता की जोपर्यंत छाटणी होत नाही तर त्याआधी मी डाळिंब पिकाला बेसल डोस हा लावला तर चालेल का? पण मित्रांनो, डाळिंब पिकाला बेसल डोस हा खरं तर आपल्याला स्टोरेज अवस्थेमध्ये लावायचा असतो, जेणेकरून त्याचा उपयोग हा आपल्याला चांगल्या प्रकारे स्टोरेज होण्यासाठी होत असतो. पण आपण जर स्टोरेज स्टेजमध्ये बेसल डोस हा लावला नाही आणि इथरेल फवारणी आधी जर आपल्याला बेसल डोस लावायचा असेल तर आपल्याला काही काळजी घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, जर आपल्या डाळिंब झाडाला नैसर्गिकरित्या पानगळ झालेली असेल आणि आपले डाळिंब झाड हे ताण अवस्थेमध्ये असेल तर अशा वेळेस जर आपण बेसल डोस लावण्यासाठी खड्डे किंवा चारी केली तर अशा वेळेस डाळिंबाच्या झाडाच्या मुळांना हवा मिळाल्यामुळे किंवा मॉइश्चर मिळाल्यामुळे पुढच्या 2, 3, 4 दिवसांमध्ये आपली डाळिंब बाग ही फुटण्यास चालू होणार आहे. आणि त्यानंतर जर आपण त्यावर इथरेल फवारणी केली तर जे काही फुटलेले डोळे असेल तर ते फुटलेले डोळे जळण्याची शक्यता असू शकते आणि त्याचा थेट परिणाम हा आपल्याला येणाऱ्या मादी कळीवरती होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, जर आपलाही डाळिंब बागेला बेसल डोस हा लावायचा बाकी असेल तर अशा वेळेस आपण आधी इथरेल फवारणी करून घ्यायची आणि जे काही आपण पहिले पाणी देणार आहोत, इथरेल फवारणी ते पहिले पाणी यामध्ये जो काही 5-6 दिवसांचा गॅप असेल तर त्या 5-6 दिवसांमध्ये आपल्याला खड्डे करून किंवा चारी करून जशी आपल्या बागेची सिस्टीम असेल त्या पद्धतीने आपल्याला या 4 ते 5 दिवसांच्या गॅपमध्ये आपल्याला बेसल डोस हा डाळिंबाच्या झाडाला लावायचा आहे, जेणेकरून आपला बेसल डोसही लावला जाईल आणि इथरेल फवारणीनंतर डाळिंबाच्या बागेला फुटण्यासही काही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, जर आपलाही आपल्या डाळिंब बागेला बेसल डोस हा लावायचा बाकी असेल तर आपण अशा पद्धतीने जर उपाययोजना केल्या तर नक्कीच आपली डाळिंब बाग ही चांगल्या पद्धतीने फुटण्यासाठी मदत होणार आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना शेअर करा. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये खाली टाकू शकतात किंवा आपल्या Agro Kisanच्या 9359148143 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपले प्रश्न विचारू शकता. आणि जर आपण आपल्या Agro Kisan YouTube channel जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.